महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की ती जागा जी आहे ती कुठे शोधण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि नंतर मग इकडे असणाऱ्या लोकांना आपण दिलासा देऊ. माझे मित्र ठीक आहे, त्यांनी जागा बघितली आहे. आणि ह्या अध्यक्ष महोदय, आता मला बोलायचं आहे.
आपण बोला, माझ्याकडे बघून बोला आपण.
अध्यक्ष महोदय, त्यांनी सांगितलं मी जागा बघितलेली आहे, अजून कारवाई झाली नाही, याच्यावरती हरकत आहे. अध्यक्ष महोदय,
बोला बोला प्रभू साहेब.
अध्यक्ष महोदय, ही जी टेक्नॉलॉजी या ठिकाणी आणली ती टेक्नॉलॉजी लँड फिलिंग त्यावेळेला पर्यावरणाच्या नियमाप्रमाणे या शहरातल्या आणि देशातल्या ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत तिकडे ज्या डम्पिंग ग्राउंडवरती तो कचरा येतो तो शास्त्रोक्त पद्धतीने त्याचा विल्हेवाट करावी म्हणून पर्यावरणाच्या नियमानुसार काही अटी या महानगरपालिकेला घातल्या गेल्या आणि त्या कंपल्सेशनमध्ये मुंबई महानगरपालिकेने एक, दोन, तीन, चार पर्याय शोधले. आता अध्यक्ष महोदय, त्या काळामध्ये ही जी टेक्नॉलॉजी आणली ना त्याचं सगळं प्रेझेंटेशन म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री, तत्कालीन आयुक्त, तत्कालीन स्टँडिंग कमिटीचे सदस्य या सगळ्यांना जे कोण असतील ते जे असतील ते त्यांना सगळ्यांना दाखवलं गेलं. आणि मग हा प्रस्ताव आणावा म्हणून हा तेच तर बोलतोय पुढे मी, ते बोलायचं मला, ते राहून तुम्ही मला बोलायला अडचण का आणताय? मला जे खरं बोलायचं ते बोलू दे. तर अध्यक्ष महोदय, तर त्या टेक्नॉलॉजीमध्ये असं सांगितलं गेलं की ही टेक्नॉलॉजी केली की दुर्गंधी येणार नाही, तो सगळा कचरा जो आहे तो जमिनीमध्ये बसेल आणि कार्बन डायऑक्साईडची आपण निर्मिती करू, कार्बन शहर तयार निर्माण करण्यामध्ये आपलं जे काही शहर आहे ते फार मोठं मुंबई शहराची त्याच्यात हे होईल, आपण जगाच्या सगळ्या पर्यावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडची निर्मिती करणार, त्याच्यामध्ये आपला नंबर एक असेल, असं गोड गोड स्वप्न दाखवली गेली.
प्रभू साहेब बोला, माझ्याकडे बघून बोला आपण.
आणि रामकी ना, ही रामकी कंपनी मुंबई शहरात नाही, सिंगापूरमध्ये आम्ही गेलो होतो अध्यक्ष महोदय, त्या सिंगापूरमध्ये या रामकीचा एवढा बोलबाला होता की रामकी नावासारखी दुसरी कुठची कंपनीच नाही. अध्यक्ष महोदय, मला असं म्हणायचंय की रामकीने आतापर्यंत मुंबई महानगरपालिकेमध्ये जे जे कचऱ्याचे प्रोजेक्ट केले ते सगळे फेल गेले, कचरा उचलायचे असो, डम्पिंग ग्राउंडचे असो. अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रकरणाची तुम्ही चौकशी करणार का? आणि दुसरं असं की ते टेक्नॉलॉजी ब्राझीलची आहे की नुसतं ब्राझील म्हणून मुंबई शहरामध्ये आणून दाखवली, हे चेक करण्यासाठी या विधिमंडळाची एक समिती तुम्ही ब्राझीलला पाठवणार काय? हे माझे दोन प्रश्न आहेत.